Audio Jungle.
डाव होता तो डाव आज मोडलेला आहे. बबन शिंदेला अटक केलेलं आहे. आज कोर्टामध्ये त्याला अटक हे हजर केल्यानंतर त्याला चौदा दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. म्हणजे येणाऱ्या दहा तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी. येणाऱ्या बबन शिंदेच्या प्रत्येक तारखेला आपण हजर राहायचंय. माननीय न्यायाधीशांनी तुमच्या आवाजाची दखल घेतली. मध्ये सुद्धा मी मध्ये होतो, तुम्ही शब्द शब्द तिथला ऐकलेला आहे. तुम्ही असं म्हणू नका की मी आम्ही बाहेर होतो, आम्हाला कोणी विचारलं नाही. तर स्वतःचे पोलीसला रिपोर्ट गेला, न्यायाधीशाच्या कारखान्यात जाऊन सांगितलं की बाहेर गर्दी झाली, आवाज तुमचा मध्ये येत होता, न्यायाधीशांनी दार बंद करायला लावलं. बोला बोला म्हणून कामाच्या उपक्रमाने यायचं प्रत्येक वेळेस एक गोष्टीमुळं प्रत्येक काम यशस्वी होतं. दुसरी गोष्ट, हे नवीन एस पी महोदयांनी हिअरिंग केली आणि बबन शिंदेला अटक केली, म्हणून एक चांगलं काम केलेलं आहे. आपली एक खतखत होती, अध्यक्ष साहेबांची एक खतखत होती की बबन शिंदेला आणलंच पाहिजे आणि त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. ती आता अटक झाली, आता नार्को टेस्ट अध्यक्ष बनणार आहे आणि तोपर्यंत आम्ही चौघजण मुंबईला जाणार आहेत. सोमवारी संध्याकाळी किंवा मंगळवारी सकाळी एम पी चा प्रस्ताव तिथं आपण मांडलेला आहे. त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे, काय कमी जास्त आहे, ते कसा मंजूर करता येईल, त्यासाठी एक चक्कर आम्ही मुंबईला मंगळवारी मुंबईमध्ये असणार आहे. आता उद्या सकाळी अकरा वाजता, म्हणजे सोमवारी सॉरी सोमवारी सकाळी अकरा वाजता आपल्याला एस पी महोदयाचं आणि जे टीम तिथे कॉन्स्टेबल लोक, तर ह्यांचं आपल्याला स्वागत आणि सत्कार त्या ठिकाणी करायचा आहे. ह्याच्या अगोदर आपण अनेकाला काजू बदाम खाऊ घातले, ते हरामी निघले, तरी सुद्धा आपण नैतिकतेचे माणसं, तुम्ही आणला धरून भामटा म्हणून त्याचं यांचा स्वागत करू आणि ह्यांना अजून सद्बुद्धी मिळावं आणि त्यांनी अजून चांगलं काम करावं अशी प्रार्थना सगळ्या महिला मंडळाच्या वतीने आपण तिथं सोमवारी करणार आहेत. त्यामुळे अकरा वाजता एवढ्याच प्रचंड संख्येने आपण एस पी ऑफिसला यायचं, शार्प अकरा वाजता यायचं.
सोमवारी सकाळी अकरा वाजता
सगळे घरातले काम बंद ठेवून त्या दिवशी सगळ्यांनी हजर राहायचे महिलांनी.
आलं का लक्षात? ओके. भारत माता की जय.
आपल्या घरी जा.